कौशल्याधिष्ठीत पिढीसाठी व शाश्वत गुणवत्तेसाठी शिक्षकांनी कटिबद्ध राहावे-डाॅक्टर भाऊसाहेब कारेकर. पुणे जिल्हा माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघ व पुणे जिल्हा परिष जिल्हा परिषद माध्यमिक शिक्षण विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने शैक्षणिक गुणवत्ता संवर्धन अभियान दोन हजार चोवीस पंचवीस संपूर्ण पुणे जिल्ह्यात डिसेंबर महिन्यात राबवण्यात येत आहे. त्याचाच एक भाग म्हणून शिरूर तालुक्यातही हे अभियान सुरू झाले आहे. या अभियानाची सुरुवात शिरूर तालुक्यातील वढू बुद्रुक येथील धर्मवीर शंभूराजे शिक्षण प्रसारक मंडळ संचालित शरदचंद्रजी पवार माध्यमिक विद्यालय पुणे जिल्हा परिषदेचे माध्यमिक विभागाचे शिक्षणाधिकारी डॉक्टर भाऊसाहेब कारेकर यांच्या उपस्थितीत सुरू झाली. गुणवत्ता संवर्धन अभियानात विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढ, दैनंदिन परिपाठ, शालेय परिसर, शाळेची स्वच्छता, दैनंदिन अध्ययन अध्यापन, प्रगत अप्रगत विद्यार्थ्यांसाठीच्या उपाययोजना, शाळेत उपलब्ध असलेल्या भौतिक सुविधा, विद्यार्थ्यांच्या प्रमाणात असणारी शौचालयाच्या सुविधा, सुसज्ज प्रयोगशाळा कक्ष, प्रहारी गट, शालेय स्तरावर कार्यरत असलेल्या वेगवेगळ्या समित्या, विद्यार्थी वाहतूक व्यवस्था, शालेय दप्तर इत्यादी गोष्टींची तपासणी अभियानात होते. गुणवत्ता संवर्धन अभियानात प्रथमतः तालुकास्तरीय व नंतर जिल्हास्तरीय तपासणी होणार आहे. शरदचंद्र पवार माध्यमिक विद्यालयात आल्यानंतर आजूबाजूचा निसर्गरम्य परिसर व वृक्षांची निगा, पर्यावरणीय दृष्टिकोन विद्यार्थ्यांसाठी विकसित व्हावा म्हणून प्रत्येक वृक्षांना दिलेला स्कॅनर आणि हा स्कॅनर डाउनलोड केल्यानंतर वृक्षांची सर्व मिळणारी माहिती, तसेच इयत्ता पाचवीची शिष्यवृत्ती परीक्षेची तयारी, क्रीडा क्षेत्रात शाळेत चमकलेले राज्यस्तरापर्यंतचे विद्यार्थी, शाळेची गुणवत्ता पाहून डॉक्टर कारेकर यांनी समाधान व्यक्त केले. उपस्थित तपासणी पथकातील मान्यवरांनी शाळेचा चाललेला परिपाठ पाहून समाधान व्यक्त केले. या प्रसंगी तपासणी पथकाचे प्रमुख व स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे आजीव सदस्य प्राचार्य अनिल साकोरे, मुख्याध्यापक बनसोडे, महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद पुणे ग्रामीणचे उपाध्यक्ष प्राध्यापक जितेंद्र कुमार थिटे, अशोकराव भंडारे, विद्यालयाचे मुख्याध्यापक एकनाथ चव्हाण, ज्येष्ठ शिक्षक विलासराव कुरकुटे व माध्यमिक शिक्षक संघाचे अध्यक्ष शिक्षक नेते सोमनाथराव भंडारे, त्याचप्रमाणे प्रशालेचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. पोपट वनवे यांनी पाहुण्यांचे स्वागत केले तर आभार मिठू सोनवणे यांनी मानले. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी पाबळ प्रतिनिधी जिजाबाई थिटे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.